घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
अगदी दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू होताच कणकवली शहरातील बाजारपेठ ग्राहकांच्या प्रचंड गर्दीने भरून गेली आहे. शहरातील पटवर्धन चौकातही विविध वस्तूंची दुकाने थाटण्यात आली असून ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड उडाली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यासाठी भाविकांच्या तयारीला वेग आला आहे. गणेश मूर्तीपासून ते सजावटीच्या साहित्यापर्यंत, प्रसादासाठी लागणाऱ्या वस्तूंपासून ते फटाक्यांपर्यंत सर्व साहित्य खरेदीसाठी नागरिकांची लगबग दिसून येत आहे. विविध शोभेच्या वस्तू, सजावटीसाठी हार, फुले यांनी दुकाने भरून गेली आहेत. सोबतच विविध मिठाईच्या पदार्थांनी आणि बेकरी उत्पादनांनी भरलेली दुकाने ग्राहकांना आकर्षित करत आहेत. माटवी सजवायचं साहित्य, काकडी, भोपळा, नारळ, विविध फळे, पालेभाज्या यांनी बाजारपेठ भरून गेली आहे. फटाक्यांच्या दुकानातही विविध प्रकारचे फटाके ग्राहकांना आकर्षित करत आहेत. विविध पूजा साहित्य, अगरबत्ती, धूप, कापूर यांनी बाजारपेठ सुवासिक झाली आहे. पूजेसाठी समया तसेच इतर साहित्य खरेदीकडे ग्राहकांचा कल दिसून येत आहे. मुख्य बाजारपेठ, भाजी मार्केट तसेच शहरातील छोट्या गल्लीबोळातही गणेशोत्सवाची खरेदी जोरात सुरू आहे. गणेश मूर्तींसोबतच सजावटीचे कंदील, लायटिंग, लायटिंग सिरीज, रंगीबेरंगी फुले, कृत्रिम माळा, आकर्षक आरास साहित्य यांची विक्रीही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गणेश भक्तांकडून प्रसादासाठी लागणाऱ्या नैवेद्य साहित्याची खरेदीही मोठ्या प्रमाणात होत आहे. कोकणच्या अस्सल काजू मोदकांसोबत विविध रंगाचे आणि फ्लेवरचे मोदक बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सुकामेवा, नारळ, खोबरे, गूळ, मैदा, तूप तसेच विविध गोडधोड साहित्य घेण्यासाठी नागरिकांची दुकाने गाठण्याची लगबग दिसते आहे. भाजीपाला, फळे आणि फुलांना तर चांगलीच मागणी असून भावही वाढलेले आहेत. तसेच उद्या हरितालिका असल्याने हरितालिकेच्या मूर्त्याही बाजारपेठेत आल्या आहेत. सोबतच ओवसा भरण्यासाठीच्या साहित्यानेही बाजारपेठ भरल्याचे पाहायला मिळत आहे.
व्यापाऱ्यांनी दुकाने आकर्षक पद्धतीने सजवली असून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विशेष सवलती व ऑफर्स जाहीर केल्या आहेत. संपूर्ण बाजारपेठेत दिवसभर गर्दी उसळलेली पाहायला मिळत आहे. वाढत्या गर्दीमुळे वाहतूक कोंडीची समस्याही उद्भवली आहे. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनही सतर्क झाले असून गणेशोत्सवाच्या काळात नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.